प्रत्येक जण त्या त्या ठिकाणी अप्रतिम ग्रेट आहे.
खरंय.
हा आता सुरुवात होती याची. शाबासकी म्हणून पाठीवर थाप द्या, त्याला डोक्यावर उचलून आत्ताच घेऊ नका. ती स्टेप हळूहळू हळूहळू हळू येऊन देत. आणि तोही आज भरत जाधव भेटून देत, आज रितेश देशमुख येऊन देत समोर, किंवा कुणीही मोठे ॲक्टर्स आल्यानंतर तो इमिजिएटली नतमस्तक होतो त्यांच्याकडे. आणि ती मी गोष्ट बघितली आहे डोळ्यासमोर. आता त्याच्या डोक्यात पण ती गोष्ट नाही आहे आणि आपण पण त्याच्या डोक्यामध्ये ती गोष्ट भरवण्याची गरज नाही आहे. त्याला आत्ताही विचार, तुला मुंबईत राहायचंय का?
मुंबई आवडत नाही, सिटी आवडत नाही मला. खरंच पिझ्झा बर्गर बी आवडत नाही मला. साधं खाणं आवडतं. चटणी भाकर असलं, मसाला असला, त्याच्यात तेल टाकायचं गोरं ते खायचं. पण असलं सिटीतलं जेवण मला पोटाला जेवलं आग आग निघणार, दुखणार पोट. पण साधं माझं गावाकडचे जेवलं की माझं पोट भर.
ही ही सिम्प्लिसिटी आहे ना, ही अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व हा करतोय. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटला पाहिजे की चला, आपण म्हणतो ना की शेतकरी आपले मेन आहेत लोक, तसे या महाराष्ट्रातली ही जी अशी कलावंत मंडळी आहेत ना, मग ती कोणत्याही स्वरूपातली असून देत, मग ती लोककलेमधली असून देत किंवा ती अगदी आत्ताचे रील स्टार पण असून देत, त्यांना त्यांचा त्यांचा एक योग्य मान देण्याची गरज आपल्या सगळ्यांना आहे. आणि जर आपण बॅरिकेड्स करण्याची सुरुवात केली ना की नाही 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 ते आमच्यात येत नाही, मग ते कुठे जाणार आहेत?